जय भीम. आता मी तुम्हाला काय दाखवते बघा. तर मी दाखवते तुम्हाला आंबाडीच्या भाजीची फुलं. बघू शकता तुम्ही. हे बघा किती सुंदर फुलं आले आणि वेगळाच कलर आहे. बघा. काय निसर्ग घडवतो. पांढरं फूल नाही आणि गुलाबी नाही, दोन कलर आहेत यामध्ये. फुलं तर तुम्ही अनेक बघितले, पण म्हटलं चला आपण आता आंबाडीच्या भाजीची फुलं दाखवू यूट्यूब फॅमिलीला. किती निसर्ग घडवतो, वेगवेगळ्या झाडांना वेगवेगळे फुलं. आणि याची पानं बघा वेगळीच आहेत. हे बघा, 1 2 3 4 5, 5 पानं आणि किती सुंदर. आणि याला बी आला आहे आता. बीचा आकार बघा वेगळाच आहे, मोदकासारखा. हे बघा. बघा, असं वाटते की मोदकच आहे हे. मोदकाचा आकार दिला आहे आंबाडीच्या भाजीच्या बियांना. आणि यामध्ये बी आणि फुलं. हे बघा, याच्यात हे बी आता तयार झालं. हे बी आता पडणार आहे जमिनीमध्ये. आणि पुढच्या वर्षी हेच बी निघणार आहे झाड इथं या जमिनीत. आता मी काही याला जपून ठेवत नाही बियाला, पडलं तर पडलं, बरोबर झाडं उगवतात मग पुढच्या वर्षी इथेच. बघा याच्यात बी आहे मस्त छान आणि मोदकासारखा आकार आहे, जसं मोदक तयार झालं. बघू शकता तुम्ही किती निसर्गाची कला आहे बघा. आता ही कळी आहे ना, ही कळी उद्या फुलणार. आणि मला सांगा कमेंट करून या फुलाचा कलर कोणता आहे ते, कारण ते ताई म्हणत होत्या ना आंबाडीची भाजी तोडताना की याला फुल कोणत्या कलरचं येते, पांढरं येते की गुलाबी येते. आता तुम्ही बघू शकता. आणि बायांना उपास राहते ना देवीचे 9 दिवस, तरी आंबाडीची भाजी खात नाहीत. आंबाडीची भाजींना लक्ष्मी मानतात. एवढ्या या आंबाडीच्या भाजींना मान देतात बाया, 9 दिवस खात नाहीत भाजी याची. बघू शकता तुम्ही किती सुंदर फुलं आला आहे. दाखवायचं एकच कारण आहे ही भाजीचं फूल, कारण आपण ही भाजी खातो आणि याची भाकरी पण खातो आपण मस्त, म्हणून दाखवत आहे मी तुम्हाला फूल किती सुंदर आलं. फुलं तर तुम्ही अनेक बघितली असतील, पण आंबाडीचं भाजीचे फूल दाखवायचं एकच वैशिष्ट्य आहे की आपण भाजी खातो, भाकरी खातो, म्हणून दाखवत आहे मी तुम्हाला. बघा किती उंचावर गेली आहे आंबाडीची भाजी आणि त्याचे फुलं सुरुवातीपासूनच लागलेले आहेत. बघू शकता तुम्ही. दोन झाडं आहेत फक्त. आता इकडे बघा किती सुंदर फुलं आले आहेत वेलवेटचे. हे बघा, हे वेलवेट.
किती निसर्ग घडवतो वेगवेगळे फुलांना. याला पण बी आलं. हे बी आहे ना, हे बी असंच पडते. हे बघा, यातलं बी असं बी मस्त पडते असं जमीनवर आणि हेच बी उगवते पुढच्या वर्षी पावसाळ्यात. बघू शकता तुम्ही कला किती कसं किती निसर्ग घडवतो. तर आता मी बाबासाहेबांचे गीत म्हणणार आहे निसर्गावर. निसर्ग राजा एक सांगते, निसर्ग राजा एक सांगते, तुझ्यात दिसलाय र भीम मला, तुझ्यात दिसलाय र, तुझ्यात दिसलाय र भीम मला, तुझ्यात दिसलाय र. चला मग, आता मी हे बी आहे ना जमिनीमध्ये टाकून देते. चला मग, बाय.